नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय परत एकदा तुम्हाला सांगतो, अजून सांगितला नाही, दोन वेळा सांगतो, नीट लक्षात घ्या. व्हिडिओचा विषय, गोळी लहान घडांना सक्षम करण्यासाठी अजयने सक्षमचा वापर करून घड कसे सक्षम केले, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ नीट परत एकदा सांगतो तुम्हाला की गोळी लहान घड त्या घडांना सक्षम करण्यासाठी अजयने सक्षमचा वापर करून सक्षम घड कसे केले, त्याच्या पाठीमागं अदर हिस्ट्री काय आहे ते संपूर्ण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेत असताना आपण या ठिकाणी रिकट केल्यानंतर फेब्रुवारीमध्ये रिकट केलं, ऑक्टोबरच्या दिनांक एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला व्हिडिओ घेतोय. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये रिकट केलेल्या अनुष्काच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. मग रिकट केल्यानंतर या वर्षीची परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग अशा वेळेस या अजयने लहान गोळी घडांना सक्षमचा वापर करून कसं सक्षम केलं आणि झाडावर पंचवीस ते तीस बंच पर्यंत तुम्ही बंच बघताय या ठिकाणी. माझ्यासोबत अजय आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव आहे अजय सुदाम थेटे, राहणार पालखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर आहे नव्वद दोनशे एकवीस झिरो सात नऊ झिरो तीन.
आता ही जी परिस्थिती आहे जवळजवळ फेल काढून झाली तुमची काल, आणि सरासरी पंचवीस ते तीस बंच तुमच्या बागेमध्ये आहे.
हो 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 पहिलं वर्ष, हो.
पहिलंच वर्ष आहे रिकट नंतरचं. दुसरा प्लॉट तुमचा छाटणी केलेली आहे तो एस एस एनचा आहे अकरा ऑक्टोबरला.
अकरा ऑक्टोंबरचा. हो, एस एस एन. हो
त्या प्लॉटला पण तुम्ही डॉक्टर किसानचंच मार्गदर्शन घेतलंय. पण एकंदरीत मला एक म्हणजे एकच प्रश्न विचारायचा आहे की व्हिडिओचा विषय आहे की गोळी आणि लहान घडांना अजयने सक्षमचा वापर करून कसं सक्षम केलं.
हो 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 सर, ज्यावेळेस प्लॉटची एक स्टेज होती त्या तेराव्या दिवशी खूप बारीक गड होती माझी, एकदम म्हणजे ते फोटो पण आहे माझ्याकडे, इतके बारीक होते.
हम्म
तर त्यानंतर मी आर्या पाचशे, तर माझ्या प्लॉटला दोनशे लिटर पाणी लागतं, आर्या पाचशे, सक्षम पाचशे, अर्धा ग्रॅम जी ए, दोन ग्रॅम सिक्स वे, ॲक्रोबॅट आणि एम पंचेचाळीस त्याचा स्प्रे टाकल्यानंतर सर, म्हणजे ज्या आगल्या दिवशीची परिस्थिती आणि टाकल्यानंतरची परिस्थिती तुम्ही आज बघा की इतके सुंदर गड आहे का गड जर बघितले तर कोणी म्हणू शकत नाही की हे गड इतके स्ट्रॉंग होतील असं.
हे बघा, हे तीन तीन दिवसापूर्वी स्प्रे टाकलाय.
तीन दिवसापूर्वी स्प्रे टाकला होता हा आम्ही सर. आणि अजून एक सर का डॉक्टर किसानचं जे काम आहे हे आता आज आम्ही मी स्वतः डोळ्यांनी बघितलंय. जसं जसं आपण बाग छाटायच्या पूर् पूर्वी जे पूर्वनियोजन करतो, म्हणजे पूर्वनियोजन असं का मुळी वाश करतो, तसं आज डॉक्टर किसानचं काम आहे का आधी प्रत्येक शेतकऱ्याला जेव्हा शेड्यूल घेतो आम्ही त्यावेळेस शेतकऱ्याला असे वाश करता सर का त्याचे रिझल्ट आज हे मुळीसारखेच वरती दिसत आहे का इतके सुंदर रिझल्ट आज डॉक्टर किसानचे आणि आज आमचे मित्र सागर भाऊ महाले यांच्या दोघांमुळे आज माझा प्लॉट एक नंबर प्लॉट आहे. म्हणजे पहिल्या वर्षाचा असा हो एक नंबरचं काम आहे का आज हे तुम्ही बघा इतकं सुंदर काम आहे माझं.
सागर पवार, सागर. शेतकरी बांधवांनो, जसं अजयने घडांना सक्षम केलं, फक्त आर्या आणि सक्षम वापरून उपयोग होणार नाही. याच्यासाठी तुम्हाला सांगतो, यानंतर छाटलेल्या बागांमध्ये याच्यापेक्षाही आत्ता जी परिस्थिती आहे याच्यापेक्षा जास्त अडचणी येणार आहे. त्यासाठी पूर्वनियोजन, बाग छाटायच्या तीन दिवस अगोदर, दहा बारा दिवस अगोदर आपण इथेपॉनचा वापर करतो. तीन दिवस अगोदर चार तास पाणी, एक लिटर हॅपी न्यूज, पाच किलो ते दहा किलो झिरो साठ वीस आणि बोरान.
झिरो
त्यानंतर बाग छाटणी केली, एक दिवस जाऊ द्या. हायड्रोजन सायनामाइडचं पेस्ट करताना तुम्हाला सगळ्यांना प्रमाण माहिती आहे, कोण काऊ पेस्ट, कोण डाऊ पेस्ट, कोण माऊ पेस्ट, काय पेस्ट लावायची ती लावा. पाचव्या दिवशी तुम्हाला रूट झोन ऍक्टिव्ह करण्यासाठी, म्हणजे दहाव्या बाराव्या दिवशी घड जो बाहेर येतोय, डोकं काढतोय, त्यावेळेस अडचण येऊ नये म्हणून पाचव्या दिवशी कंपल्सरी त्या ठिकाणी एकरी पाच litre four stroke master root kit एक नग, चार किलो गुळ आणि चार किलो वरद फर्टिलायझरचं पॉवर सोल्युशन दहा चाळीस चाळीस हे तुम्ही त्या ठिकाणी पाचव्या किंवा सहाव्या दिवशी देऊन घ्या. दोन तास पाणी द्या. सातव्या आठव्या दिवशी खोड ओलांडे धुवून घ्या, बोर्डोचा स्प्रे देऊन घ्या. जसाही तुमचा नववा दहावा अकरावा दिवस असेल, दिवसाचा विचार करू नका. शेंगदाणा स्टेज, शेंगदाणा फुटतोय त्या ठिकाणी तुम्हाला सायटोकॉनिन लेवल वेलीमध्ये केमिकलच्या स्वरूपात वाढून घ्यायचे. तिथं तुम्हाला दोनशे लिटरला ॲजिटेक सीपीपीयू दोनशे ते अडीचशे मिली, डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव पुढे जाऊन होऊ नये म्हणून डावणी किंग पाचशे मिली आणि पोटॅश आणि फॉस्फरस लेवल ज्यावेळेस वेलीत जास्त होती त्यावेळेस मॅग्नेशियम सल्फेटचा वापर त्या ठिकाणी आपल्याला करणं गरजेचं आहे. ते मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला फुटी त्या ठिकाणी नायट्रोजनचा, त्या ठिकाणी हवेतील नायट्रोजन असेल, एक्सेस नायट्रोजन ज्याला आपण म्हणतो, जिब्रालिनचं प्रमाण वाढू नये म्हणून कुमानेल पाचशे मिली झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम. जसं सायटोकॉनिन लेवल वाढवण्यासाठी केमिकल सीपीपीयूचा वापर तुम्ही केला, दुसऱ्या दिवशी कुमानेल पाचशे मिली झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, वेस्पा साठ मिली. हे शेड्यूल खूप महत्वाचं आहे. या वर्षी बागा वाचवण्यासाठी हे वेळापत्रक खूप महत्वाचं आहे. त्याच्या पुढच्या दिवशी घड कुठंतरी नाजूक डोकं काढतोय त्यावेळेस तुम्हाला फुलविक अमिनो ऍसिडचा वापर करत असताना प्लॅटिनम पाचशे मिली, पोटॅशचा वापर वेलीमध्ये वरतून टाकायचा आहे, तिथं झिरो झिरो पन्नास पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत एक मँकोजॅब एम पंचेचाळीस हे बुरशीनाशक आपल्याला पाचशे ग्रॅम. असा स्प्रे झाला. पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे, त्या ठिकाणी होमोब्रासोनाइड वापरायचं की सीपीपीयू वापरायचं. घड अतिशय बारीक डोकं काढतोय तिथं तुम्ही ॲजिटेक सीपीपीयू, तुला मी रात्रीचा स्प्रे करायला सांगितला, ॲजिटेक सीपीपीयू शंभर मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम.
हो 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 चौतीस पाचशे ग्रॅम, चारशे ग्रॅम. हो हो घाबरलो हो हो राहत नाही सर.
तू घाबरून गेला होता, फोटो टाकले, बाग राहत नाही सर, मग त्या स्प्रेने काय कमाल केली?
सर त्यावेळेस म्हणजे मा मालच राहत नव्हता. हवेची जेव्हा हवा सुटली तर गड इतके बारीक पडून गेले, मी इतकं घाबरलो की मी तुम्हाला कॉल केला, तुम्ही मला म्हणे तू अर्जंट स्प्रे टाक. तेव्हा मी बागेतच होतो, पण तो स्प्रे टाकल्यानंतर दुसऱ्या दिवशी सिच्युएशन इतकी सुपर होती का आज म्हणजे तिचा प्रयोग आज बागामध्ये दिसतोय एकदम.
त्याच्यानंतर मग तुला दुसऱ्या दिवशी आर्या सक्षमचा स्प्रे काय वाटलं?
आर्या सक्षमचा स्प्रे घेतला. हो हो हो
आर्या सक्षम सिक्स बी ए जी ए फक्त अर्धा ग्रॅम, सिक्स बी ए एक ग्रॅम, ॲक्रोबॅट एम पंचेचाळीस, डावणी मिल्डू, करपा जंतू म्हणजे बुरशीनाशक एकत्र, बायोस्टिम्युलंट एकत्र, त्याचा काय रिझल्ट वाटला?
जी अर्धा ग्रॅम. त्याचा रिझल्ट म्हणजे सर इतके घड स्ट्रॉंग आहे आज बागात. म्हणजे हाच प्रयोग मी आता माझ्या मित्राच्या पण प्लॉटमध्ये केला. तो तो आता डॉक्टर किसानकडे नाही, पण डॉक्टर किसानचा डॉक्टर किसानचा तो स्प्रे तो मी माझ्या मामाच्या ब- बागेत दिला, तो इतके सुपर रिझल्ट आलेले त्याचे का गेलेला प्लॉट आम्ही तो तो पण अनुष्काचाच प्लॉट होता, आर्याने इतके सुपर रिझल्ट होता आले का आज बघण्याचंच काम नाही त्या प्लॉटमध्ये सुद्धा सर.
तुला एक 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 घड काढतो मी, एक घड काढतो कॅमेरा हे बघ, मामाच्या प्लॉटला दिला होता का?
हो, दिलाच होता.
बरं बरं. एकंदरीत जर आपण विचार केला की ही जी परिस्थिती मी बघतोय पहिल्या वर्षाची आज, आणि मी तुला सांगतो की डॉक्टर किसानचं जरी मार्गदर्शन घेतोय, मला ज्या वेळेस फ्लॉवरिंग स्टेज येईल दोडा अवस्था, त्यावेळेस कुठल्याही झाडावर वीसच्या वरती बंच नकोय.
नाही, चालेल.
तर पहिलं वर्ष आहे, मी चौथ्या पाचव्या वर्षी अनुष्का आणि एस एस एन व्हरायटी असेल तिथं वीस बावीस बंच सांगतो, कारण त्या घडाचं वजन एक किलो पर्यंत आपण बनवू शकतो.
पहिलं वर्ष हो हो.
मण्याची लांबी आपल्याला चांगली बनवायची आणि शेवटला जाऊन आपल्याला निक्रोसिस असेल, पिचकेपणा येऊ द्यायचा नाही, त्यासाठी माल लिमिटेड ठेवा. यावर्षी पहिली गोष्ट तर मालच मिळत नाही. जो काही माल असेल तुमच्याकडे दहा बारा गड असतील, पंधरा गड असतील, त्याला वाचवण्यासाठी चौदाव्या पंधराव्या दिवशी आर्या पाचशे मिली, सक्षम पाचशे मिली, जी अर्धा ग्रॅम, सिक्स बी एक ग्रॅम, ॲक्रोबॅट दोनशे ग्रॅम, एम पंचेचाळीस दोनशे ग्रॅम, दोनशे लिटरचं प्रमाण आहे, एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की अजयने सक्षमचा वापर केला, हा व्हिडिओचा विषय झाला, पण त्याच्या पाठीमागे हिस्ट्री काय आहे? त्यांनी हॅपी न्यूज दिलं, बोरान दिलं, त्याच्यानंतर फोस्ट्रोक दिलं, मास्टर रूट किट दिलं, ॲजिटेक सीपीपीयू डावनी किंग मॅग्नेशियम सल्फेटचा स्प्रे घेतला, कुमानेल झिरो बावन्न चौतीस वेस्पाचा घेतला, प्लॅटिनम झिरो झिरो पन्नास एम पंचेचाळीसचाही घेतला. परत अडचण आली, पाऊस झाला, थोडक्यात तिथं घड बारीक वाटत होते, तिथं डबल स्प्रे घेतला, झिरो बावन्न चौतीस कुमानेल वेस्पा, आणि सकाळी घेतला आणि संध्याकाळी फक्त आणि फक्त शंभर मिली ॲजिटेक सीपीपीयू झिंक शंभर ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, एम पंचेचाळीस आणि दुसऱ्या दिवशी आर्या सक्षमचा स्प्रे केला.
अजित सी पी पी
त्याच्यानंतर एक दिवस माणसं येणार नव्हते, तिथं अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम आणि एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. मग मजूर आले आणि फेल काढले. आता तुम्ही सगळे माल बघताय. परत एकदा अजयकडे येतो. अजय दादा, एक मला एक फक्त एकच प्रश्न आहे की गेल्या वर्षी तुझा एस एस एनचा प्लॉट पंचवीस गुंठ्यात एकशे पंचवीस क्विंटल निघाला आणि शेवटी अडचण आली होती, त्यावेळेस खरं तू डॉक्टर किसानची जादू पाहिली, त्याबद्दल काय सांगशील?
हो हो. तर माझ्याकडं म्हणजे डॉक्टर किसन म्हणजे सर जेव्हा माझ्याकडे तुम्ही चक्करला आले, मी तुम्हाला रिक्वेस्ट केली का आपल्या काकांच्या प- पुतण्यामुळं तुम्हाला यावं सर, तर त्यावेळेस माझ्या प्लॉटमध्ये खूप लोड होता, पण वॉटर बेरीची समस्या इतकी भयानक होती प्लॉटमध्ये. पण त्यावेळेस एकदम साधं ॲप्लिकेशन, म्हणजे तिथं आपण दररोज असतो त्या ॲप्लिकेशन पशी, पण ती जी जादू तुम्ही जी सांगितली का मोरचूत गुळ आणि ते जे सोडायला लावलं सर, अहो ते सर त्या बागामध्ये एकही मनी निक्रोसिसचा राहिला नाही आणि विथ वेट इतकं वाढलं का एकशे पंचवीस क्विंटल प्लॉट मी पंचवीस गुंठ्यात काढलेला आहे. माझ्याकडे रिपोर्ट आहे त्या प्लॉटचा आज.
आता हे आपल्या अनुष्काचे किती झाड आहे?
आता हे सातशे पंधरा झाड आहे सर.
सातशे पंधरा झाड आहे.
हो.
मला पहिलंच वर्ष आहे रिकट नंतर सातशे पंधरा झाडांमध्ये पंच्याऐंशी ते नव्वद क्विंटल माल आपल्याला काढायचा आहे.
हो, माझी साठ क्विंटलचीच अपेक्षा आहे सर. <laughs>
पंच्याऐंशी ते नव्वद क्विंटल इथं येऊन व्हिडिओ घेणार. Doctor Kisan म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी.
पाणी का पाणी. सर अजून एक बोलायचं आहे मला.
हे काय? बोला बोला.
आजच्या परिस्थितीमध्ये जर बघितलं सर, द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये आज सगळे म्हणजे शेतकरी आपले हुशारी, प्रत्येकाच्या याने हुशारी, पण आज एकमेव डॉक्टर किसानच असं एक मूळ आहे का ते आज जाहीररित्या सगळे प्लॉटमध्ये व्हिडिओ दाखवतोय, प्रत्येकाचे फोटो येत आहे, पण अजून असा एकही दुसरा माणूस नाही का त्याचे आम्ही आता युट्यूबवरती बघतो, पण आज लाईव्ह या वर्षी एकाचही बी अजून आजपर्यंत शेड्यूल मी बघितलं नाही. फक्त डॉक्टर किसानच एकमेव असं छाती टोकपणे सांगतोय का ज्याच्या डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्ट्रेशन आहे त्याचे आज शंभर टक्के प्लॉट निघाले. कारण मी पण सर तुमच्याबरोबर एक पाच सहा प्लॉटला व्हिजिट मारली तर खरंच बघण्यासारखे प्लॉट आहे सर या वर्षाच्या परिस्थितीमध्ये सर.
हे वर्षाचं असं आहे कारण गर्भधारणेमध्ये सूर्यप्रकाश जितका महत्वाचा आहे तो मिळाला नाही. आपण त्याच्या पुढे जाऊन आपल्याला जसं आपण मी थोडक्यात तुम्हाला सांगतो की आपल्याला शिजर करायचंय, शिजर केल्यानंतर ते बाळ पेटीत ठेवायचं का, काचेच्या पेटीत किती दिवस ठेवायचं, एक दिवस ठेवून जो स्प्रे मी तुम्हाला सांगितला की आर्या सक्षम, नुसतं त्या स्प्रेने काम होणार नाही दादांनो. आपण गर्भवती स्त्रीला ज्यावेळेस हॉस्पिटलला ऍडमिट करतो, तीन दिवसांनी डिलिव्हरी करायची, त्याच्या अगोदर काहीतरी प्रक्रिया करावं लागते त्या डॉक्टरांना. तसंच मी तुम्हाला सांगितलं की पाचव्या सहाव्या दिवशी एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक चार kilo power solution master root kit आणि गुळ हे पाचव्या सहाव्या दिवशी गेलंच पाहिजे. दोन ते अडीच तास पाणी गेलं पाहिजे. बागेत कितीही पाणी असेल, दलदल असेल तरी गेलं पाहिजे. आणि छाटणीच्या तीन चार दिवस अगोदर तुम्हाला एकरी एक लिटर हॅपी न्यूज, पाच ते दहा किलो झिरो साठ वीस बोरान हे पण गेलं पाहिजे. मित्रांनो, जास्त व्हिडिओ लांबवत नाही. दीपावलीच्या शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना देतो. यानंतर छाटण्या होणाऱ्या ज्या बागायतदार आहेत, यानंतर होणाऱ्या छाटण्या किंवा तीन चार दिवसापूर्वी झालेल्या छाटण्या या द्राक्ष बागायतदारांना जागृत करण्याचं काम Doctor Kisan येत्या दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन असेल, बलिप्रतिपदा असेल, भाऊबीज असेल, प्रत्येक दिवशी वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यासाठी येणाऱ्या अडचणीमधून कसं शेतकरी राजाला बाहेर काढायचं आणि मिळणाऱ्या संधीमध्ये चार पैसे आपल्या हातात यावर्षी डबल रेट मिळणार आहे. प्रत्येक जण सांगतोय रेट चांगला मिळणार आहे, पण कोणी सांगत नाही शेतकऱ्याला वाचवायचं कसं, त्याचा उत्पादन खर्च कसा कमी करायचा. ते काम Doctor Kisan अहोरात्र करत राहणार आहे आणि ते आम्ही शेवटपर्यंत करत राहू. माझी संपूर्ण टीम, संपूर्ण टीमची बॅकएंडची टीम, सगळ्या टीमच्या वतीने सगळ्या शेतकरी बांधवांना, मग तो टोमॅटोचा शेतकरी असेल, द्राक्ष बागायतदार असेल, डाळिंब असेल, सगळ्या शेतकऱ्यांना डॉक्टर किसानच्या परिवाराकडून दीपावलीच्या शुभेच्छा देताना आजचा व्हिडिओचा शेवट करतो. धन्यवाद देताना फक्त व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आमचं मनोबल वाढवतो आणि तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी तत्पर असतो. म्हणून लाईक करा, शंभर टक्के लाईक करा. आवडलं तर करा, नाही आवडलं तर डिसलाईक करा.
नाही आवडला तर बिंदास डिसलाईक करा, आवडला तर लाईक करायला विसरू नका. बांधवांनो, एकच विनंती करून आजचा व्हिडिओचा शेवट करतो. पुनश्च एकदा दीपावलीच्या शुभेच्छा देतो. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.